तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आज आपण सकाळी उठलो, आज गुरुवार होता म्हणून आपण दर्शन करायला गेलो रामदास बाबाचं. मग तिथून पाहिलं तर येऊ लागलो बा, रोडचं काम चालू झालं वाटतं. इथं गिट्टी गिट्टी आणून टाकली. तर मग पप्पा म्हणे, बा गाडी चालू कर, आज बार न भरला काय नाही. मग आपण आलो आणि पहिल्यांदा बार पाहिलं तर बा 2-3 वरचे. म्हणलं बा घ्यावं भरून आता येऊ. मग गारगीर भरला. मग होता गुरुवार, म्हणलं बा चला आता बाजारात जाऊ जरा. म्हणून आपण गाडी गिडी काढली आणि आपण आलो आता बाजारात. बाजारात आलं, पाहिलं तिथं कोण नाही. मग मयुराला फोन लावला, मयूर आला. तिथं बा कोणाला बोलू लागला काय माहित, त्याच्या मित्राला व्हिडिओ कॉलवर बोलू लागला. मग नंतर म्हणलं बा आता तर चालूच राहणार आहे, चला जेवून घेऊ. मग जेवून घेऊन घेतल्यावर आपलं दुखू लागलं डोकं. मग काय दिवसभर झोपलेच होतो आपण. आपण बिमाराचे बा 4-5 दिवस झाले घराच्या आताचे, आपण जास्ती काय बाहेर निघत नाही. मग नंतर संध्याकाळी बा निघलो घराच्या बाहेर आणि आपण आलो गजानन महाराजच्या मंदिराकडे आलो, कारण आज होता प्रसाद. मग काय बा आलो इथं, पाहिलं तर इथं चालू होतं बा या पोराचं काही करणं. मग नंतर मग आपण थोडंसं इथं ब्लॉग काढला आणि उत्तम म्हणे मग आपण काढवा त्याचा काढला. मग इथं पाहिलं बा सगळे चालू होतं आणि आरतीचं आणि आता चालू होतं बा ड्रीम इलेव्हन टीम चालू करणं. काही करा बा, पैसा तर छापायचाच गड्याला काही होती म्हणे वादरची केली टीम, आता चला आरतीवर फोकस करू. मग ते झाल्यानंतर बा आरती गिरती झाली. मग इथं प्रसाद वाटणं चालू झालं. तिथं पाहिलं बा पोरगं इथंच बसलो होतं जवळ. नंतर सुरेश जरासा त्याचा प्रसाद उचलला आणि चालला घरी. मग आम्ही धकलो घरी. बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर सबस्क्राईब करून जा.